पहाट झाली. महाराजांनी गंगेकडे पाहिलं. लांबपर्यंत पसरलेलं रुद्रावतारी पात्र दिसू लागलं. महाराज गंगेच्या पाण्याजवळ गेले आणि गुडघे टेकून त्यांनी कपाळ नदीपात्राला टेकवलं. हे माते, तुझ्या लेकरांना सांभाळण्याची जबाबदारी आता तुझीच, असं म्हणत त्यांनी मनोभावे गंगा मातेचा आशीर्वाद घेतला आणि होडीत बसले. बाकीच्या मावळ्यांनीही गुडघे टेकवत गंगा मातेचा आशीर्वाद घेतला आणि होडीत जाऊन बसले. राघोजी आणि माणकोजींनी दोरखंड सोडले आणि होडी पाण्यात ढकलत उडी मारत होडीत बसले. दोन्ही होड्यांमध्ये 7-7 जण बसलेले. चौघांच्या हातात वल्हे, पण सरळ अंतर कापण्याऐवजी प्रवाहासोबत वाहत तिरपं अंतर कापू असं महाराजांनी सांगितलं आणि मावळ्यांनी तशी होडी वल्हवत नेली. पण जसजशी होडी पात्राच्या मधोमध जाऊ लागली तसतसा पाण्याच्या वाढत्या वेगात होडी वल्हवणं मोठं अवघड काम होऊन बसलं होतं. सगळ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण एका क्षणाला दोन्ही होड्या एकमेकांना टेकल्या आणि सगळ्यांचेच नियंत्रण सुटले. पाण्यासोबत होड्या झोकांडे खाऊ लागल्या आणि पाण्यामधोमध असलेल्या एका मोठ्या खडकाला धडकल्या. एक होडी फुटली, त्यात पाणी शिरलं. दुसरी होडी वाकडी तिकडी होऊन लागली. कोणत्याही क्षणी ती पलटी होईल अशी चिन्ह दिसत असताना सगळ्यांनी होड्यांमधून उड्या टाकल्या. गंगेचं निमपात्र होडीनं पार झालं होतं. आता निमपात्र ओलांडण्याचं आव्हान होतं. भल्या पहाटे थंडगार पाण्यात आणि नदीच्या वेगवान धारेतही मावळ्यांनी जिद्द सोडली नाही. सगळेजण रपारप हात चालवत होते. महाराजही पट्टीचे पोहणारे. ते स्वतःही पोहत होते आणि इतरांनाही पोहण्याचं प्रोत्साहन देत होते. कधी प्रवाहासोबत वाहत तर कधी प्रवाहाला कापत बऱ्याच वेळाची दमछाक करत महाराज नदीच्या दुसऱ्या बाजूला पोहोचले. त्यांच्या पाठोपाठ दोन मावळेही पोहोचले. निराजी, कोतोबा, राघोजी, दत्ताजी, माणकोजीही आले. थोड्या अंतरावर आणखी दोन मावळेही पोहोचल्याचं दिसून आलं. निराजींनी महाराजांकडे पाहिलं आणि हतबल होत म्हणाले, आपली सगळीच मालमत्ता गेली महाराज. कपडे गेले, हत्यारं गेली आणि हिऱ्या मोत्यांच्या थैल्याही गेल्या. विचार करत महाराज म्हणाले, कुबड्यांची सवय लागली की माणूस कधी पायाने चालण्याचा प्रयत्नच करत नाही. कुबड्यांचा आपल्याला आधार आहे हे जोवर त्या माणसाला वाटतं तोवर तो निर्धोक चालण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपल्याला नव्यानं सुरुवात करावी लागेल. एवढा वेळ आपण मुघली पेहरावाचा वापर केला नव्हता, पण आता करावा लागेल. राजे असं म्हणताच सगळ्यांनी होकार दिला आणि चालत चालत कुर्णा पल्ल्याडच्या रिंगरौ गावात पोहोचले. रिंगरौमध्ये मुघली सैन्य असल्याचं दिसताच गावकऱ्यांची धावाधाव झाली. पण राजांनी मावळ्यांना निश्चित ध्येय दिलं होतं. रिंगरौर गावात नेमकं काय करायचं हे पटवून दिलं होतं. सगळे मावळे त्याच ध्येयाच्या दिशेने निघाले. रिंगरौरमधला समशेरसिंह बहादूर फतेपूरमधील मुघली अंमलदार गफ्फार मोहम्मदच्या मदतीने गरिबांचा मोठा छळ करतो अशी गुप्त माहिती महाराजांना आग्र्यात असतानाच मिळाली होती. शिवाजी महाराजांसह सर्व मावळ्यांनी रिंगरौरमधल्या समशेरसिंग बहादूरची हवेली गाठली आणि काही कळायच्या आतच मावळ्यांनी समशेरसिंहच्या पहारेकऱ्यांची तलवार हिसकावून त्याच्याच गळ्यावर लावली. समशेरसिंह कमालीचा भेदरला.
कसलाही प्रतिहल्ला करायचा नाही असा त्यानं त्यांच्या सैनिकाला आदेश दिला. राजे म्हणाले, समशेर सिंग, तू एक वेळ बादशाह औरंगजेबांना धोका दिला असता तर चाललं असतं, पण तू आमचे अंमलदार गफ्फार मोहम्मद यांना धोका देऊन स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण दिलं आहेस. आज आम्ही फक्त तुला इशारा द्यायला आलेलो आहोत, पण पुढच्या वेळी येऊ तेव्हा तुझी हवेली नेस्तनाबूत करू. असं म्हणत महाराजांनी मोठ्या नाटकी क्रोधाने समशेर सिंहाकडे पाहिलं. समशेर सिंग हात जोडत म्हणाला, मुझसे गलती हो गई सरदार, अगली बार ऐसा होगा नहीं. धनाच्या मोहानं मी आंधळा झालो होतो. मग त्याच धनाचा मोजका वाटा अंमलदारांना हवा आहे. तो ताबडतोब आमच्या स्वाधीन कर आणि खपा झालेल्या अंमलदारांचा क्रोध शांत कर. जैसी आपकी आज्ञा सरदार. असं म्हणत समशेर सिंगने लगबगीने हिऱ्या मोत्यांची भरलेली 15-20 गाठोडी महाराजांसमोर आणून ठेवली. निराजी, माणकोजी आणि बाकी सगळ्यांनी ती गाठोडी ताब्यात घेतली आणि राजे म्हणाले, आम्हाला घोडे आणि कोरडी वस्त्रे मिळाली असते तर बरं झालं असतं. हां हां सरदार, उसकी भी व्यवस्था करूंगा. असं म्हणत समशेर सिंगने ताबडतोब सेवकांना आदेश देत कपडे आणि घोड्यांची व्यवस्था केली. तोपर्यंत मावळ्यांनी मोठ्या हक्काने समशेर सिंहाच्या हवेलीतली हत्यारे ताब्यात घेतली होती. सारं काही ताब्यात घेऊन मावळे घोड्यावर बसले. समशेर सिंह आणि त्यांचे पहारेदार हात जोडून उभे होते. यावेळी माफ करतो आहोत समशेर सिंग, पण पुन्हा अशी चूक होणार नाही याची काळजी घ्यावी. नजर झुकवत समशेर सिंहने होकार दिला आणि मावळ्यांनी घोड्यांना टाच दिली. 2-3 मैल कोणीही कोणाशी काहीही बोललं नाही. वेगाने घोडे दौडत होते. रिंगरोडपासून लांब आल्यावर मात्र निराजी, दत्ताजी, राघोजी, माणकोजी मोठमोठ्यानं हसू लागले. महाराजही त्यांच्यासोबत हसत होते. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणतात ते हे निराजी. आपण थेट आरोप केला आणि त्याने कसलीही विचारपूस न करता थेट तो आरोप मान्य केला. विचार करा, गैरप्रकाराने मुघली सल्तनत किती भुसभुशीत झाली आहे. निराजींनी हसणं थांबवत होकार दिला. सगळेजण रिंगरोडपासून बऱ्यापैकी दूर आले होते. घोड्यावरून प्रवास असल्यानं आता अंतर वेगानं पार पाडलं जात होतं.